नागपूर मनपा निवडणूक चार सदस्यीय प्रभाग रचनेनुसार होणार आहे. चारच्या प्रभाग रचनेमुळे एकशे एक्कावन्न सदस्य संख्या कायम राहील. दोन हजार सतराच्या प्रभाग रचनेमध्ये फारसा बदल होण्याची शक्यता नाहीये. त्यामुळे दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार जनगणनेनुसार निवडणूक होणार आहे. त्यामुळे प्रभाग संख्या आणि सदस्य संख्या वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागपूर महापालिकेत गेले तीन टर्म भाजपची सत्ता आहे. यावेळेस बाजी कोण मारणार आहे याकडे देखील लक्ष असेल. तेजस मोहतुरे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. तेजस, नागपूर महापालिकेमध्ये तीन टर्म भाजपची असेल, यावेळचं यावेळची निवडणूक ही खऱ्या अर्थानं महत्त्वाची असणार आहे भाजपसाठी आणि इतर पक्षांसाठी. मात्र प्रभाग रचनेनुसार ही निवडणूक होणार आहे.
नक्कीच तेजस, जर बघितलं असेल तर नागपूर महानगरपालिका निवडणुकीत चार सदस्यीय प्रभाग रचनेनुसार होणार आहे. म्हणजे एका प्रभागामध्ये चार सदस्य असणार आहे आणि वेगवेगळे राखीव असणार आहे. उदाहरणार्थ ओबीसी असेल, एस सी एस टी असेल आणि ओपन असेल, अशा रचनेनुसार ही निवडणूक होणार आहे. त्यामुळे या रचनेनुसार जर बघितलं असेल तर नागपूर महानगरपालिकेत एकशे एकावन्न सदस्य संख्या कायम राहणार आहे. यासोबत जर बघितलं असेल तर दोन हजार सतराच्या प्रभाग रचनेत फारसा बदल होण्याची शक्यता नाही आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार प्रभाग संख्या आणि सदस्य संख्या जी ती वाढण्याची शक्यता आहे. आणि त्या तीन गेले तीन टर्म जर बघितलं असेल तर नागपुरात भाजपची सत्ता आहे. अनेक वर्ष भाजपचे महापौर तिथे होते. त्यामुळे या निवडणुकीकडे जर बघितलं असेल तर मुख्यमंत्री जे आहेत ते नागपुरातले आहेत, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे नागपुरातले आहेत, पालकमंत्री आणि सध्याचे राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे सुद्धा नागपूर जिल्ह्यातले आहेत. त्यामुळे या निवडणुकीकडे अत्यंत महत्वाचं लक्ष असणार आहे. महाविकास आघाडीकडनं Congress सुद्धा आता तयारीला लागलेली आहे, त्यासोबत राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार गट सुद्धा तयारीला लागले आहे. त्यामुळे अनेक निवडणुकीकडे जर बघितलं असेल तर ही निवडणूक ही वेगळी असणार आहे, कारण की यंदा जर निवडणूक बघितलं असेल तर महायुती असणार आहे. त्यामुळे राष्ट्रवादी Congress Ajit Pawar गटाने सुद्धा चाळीस सीटाची मागणी केली आहे. त्यासोबत शिंदे गट सुद्धा या निवडणुकीत उतरणार आहे. महाविकास आघाडीमध्ये बघितलं असेल तर ठाकरे गट सुद्धा उतरणार आहे. त्यामुळे अत्यंत महत्वाची निवडणूक असणार आहे. त्यामुळे महा नागपूर महानगरपालिकेवर कोणाचा झेंडा फडकेल की पुन्हा एकदा भाजप आपली सत्ता कायम ठेवणार याकडे मतदार राजा कौल देणार आहे.
अगदी धन्यवाद तेजस, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.